अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्राला पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध रूप असा मंत्र आहे. महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्राचे करण्यासाठी काही नियम आहेत. श्री गुरुचरित्र हा साप्ताहिक पद्धतीने करता येतो आणि या पद्धतीने केल्यास आपल्याला त्याचे योग्य फळ मिळते. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा व नंतर दुसऱ्या दिवशी गुरुचरित्राला सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ श्री गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या याचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. शक्यतोवर श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये जर का आपण वाच आपले वाचन येत असल्यास ते बंद ठेवावे, कारण ही महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून यावेळेस पारायण बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये, म्हणजे आपली आई, पत्नी, बहीण यांच्याच हातचे अन्न खावे. कोणा दुसऱ्याच्या घरी जाऊन जेवू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळी जेवण करावे. उपवास नाही केला तरी चालेल, पण एकधान्य फराळ करावा. म्हणजे जर का आपण पोळी खाल्ली तर पोळीच खायची, भाकर खाल्ली तर भाकरीच खायची, म्हणजे एकधान्यच करावे. भाजी कोणतीही खाल्ली तरी चालेल, काही प्रश्न नाही. आणि तुम्ही लसूण किंवा कांदा हे सुद्धा टाळू शकता किंवा खाऊ पण शकता, पण शक्यतोवर खाऊ नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हातानेच घरी दाढी करू शकतात. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉनची चप्पल, रबरी चप्पल वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये संपूर्ण ब्रह्मचर्य पाळावे. रात्री झोपताना चटईचा वापर करावा, गादी किंवा उशी झोपायला घेऊ नये, कारण असे म्हणतात की जर का आपण असे केल्यास तर दत्त महाराज आपल्याशी संवाद साधतात व आपला दृष्टांत देतात. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये जर का कोणी मरण पावलेस तर त्याच्या घरी जाऊ नये, कारण मृतशौच असणाऱ्यांच्या घरी आणि अंत्यविधीत जाऊ नये असा नियम आहे. तसेच जर का स्वतःच्या कुटुंबामध्ये देव न करो जर का अशी वेळ आली तर ते आपले गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. तसेच गुरुचरित्राच्या वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी आली तर अशौच सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. पण जर का असे असेल, माहीत असलेस तर गुरुचरित्र त्या कालावधीमध्ये करूच नये, नंतर करावे. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीमध्ये नैवेद्य दाखवून आरती करावी आणि नंतरच मग जेवण करावे. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे.
गुरुचरित्र वाचण्यासाठी सात दिवसाचे काही नियम आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावे, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावा, चौथाव्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावे, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीसावा अध्याय वाचावा, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचावे, सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्राचे सात दिवसाचे पारायण आपले संपूर्ण होईल. नंतर सा पारायण झाल्यानंतर आठव्या दिवशी सप्ताहाची सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता वेगवेगळा नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा आणि मगच भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. अशा प्रकारे आपण गुरुचरित्र पारायण संपूर्ण करू शकतो. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.